शेवटी मुहूर्त ठरला. या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार पीएम किसानचा 21वा हप्ता.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, PM किसान योजनेचा 21वा हप्ता 19 नोव्हेंबर रोजी 100% खात्यात जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो, असे PM किसान मोदी म्हणलेले आहे शेतकरी मित्रांनो. 2000 नाही शेतकरी मित्रांनो, ₹4000 जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांना 20वा हप्ता मिळाला नाही आहे त्यांना 20वा आणि 21वा हप्ता सोबत मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याच्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. शेतकऱ्यांना सर्वात महत्त्वाची आणि केंद्र सरकारी सर्वाधिक लोकप्रिय योजना म्हणजेच प्रधान किसान सन्मान निधी योजना. वर्षातून 3 वेळा मिळणारे 2000 रुपयांचे हप्ता शेतकऱ्यांसाठी मोठा आधार ठरतो. आता या योजनेच्या 21व्या हप्त्याबाबत सरकारची अधिकृत घोषणा झाली असून शेतकरी मित्रांनो, संपूर्ण देशभरातील पात्र शेतकऱ्यांच्या खात्यात 19 नोव्हेंबर 2025 रोजी 100% रक्कम जमा करण्यात येणार असल्याची पुष्टी स्वतः केंद्रीय मंत्रालयाने दिलेली आहे शेतकरी मित्रांनो. घोषणेने देशभरातील 11 करोडाहून अधिक शेतकऱ्यांच्या कुटुंबातील प्रचंड उत्सवाचे वातावरण निर्माण झालेले आहे शेतकरी मित्रांनो. दिवाळी आणि रब्बी हंगामाच्या पार्श्वभूमीवर हा हप्ता मिळतो ही शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बाब मानली जात आहे शेतकरी मित्रांनो. 21वा हप्ता कोणत्या तारखेला आणि कधी जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो? सरकारने जारी केलेल्या शेवटच्या अधिकृत सूचनेनुसार 19 नोव्हेंबर रोजी सकाळी 10 वाजून 30 मिनिटांपासून हप्त्याचे वितरण सुरू होणार आहे शेतकरी मित्रांनो. प्रधान नरेंद्र मोदी हे दिल्लीतील एक विशेष कार्यक्रमामधून बटन दाबून 21वे किस्त हस्तांतरित करणार आहे शेतकरी मित्रांनो. तारीख 9 नोव्हेंबर 2025, रक्कम 2000 रुपये प्रति शेतकरी शेतकरी मित्रांनो. जमा समृद्धी DBT द्वारा तुमच्या खात्यात येणार आहे शेतकरी मित्रांनो. लाभार्थी 11 करोडाहून अधिक आहे शेतकरी मित्रांनो. जमा दर 100% खात्यात होणार आहे शेतकरी मित्रांनो. सरकारचा दावा आहे की यावेळी एकच दिवशी सर्व राज्यांमध्ये 100% पेमेंट करण्याची निर्णय घेतला आहे, ज्याच्यामुळे कोणत्याही राज्यात विलंब होणार नाही शेतकरी मित्रांनो. यावेळी विशेष अपडेट, काहींना मिळणार ₹4000 एकत्र शेतकरी मित्रांनो. सरकारने स्पष्ट केलेले आहे की काही शेतकऱ्यांचे 20वे पेमेंट तांत्रिक अडचणीमुळे रोखले गेले होते. त्या शेतकऱ्यांना 20वा हप्ता 2000 रुपये आणि 21वा हप्ता 2000 रुपये तसेच 4000 रुपये त्यांची रक्कम एकत्र खात्यात येणार आहे शेतकरी मित्रांनो. याचा मोठ्या प्रमाणात फायदा विदर्भ आणि मराठवाड्यातील परिस्थितीला शेतकऱ्यांना होणार आहे, कारण तिथे अनेकाची KYC आणि खाते तात्पर्णारी अनुचित पूर्ण झालेली आहे शेतकरी मित्रांनो. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचे 100% पेमेंट हमखास. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना केंद्रीय समन्वय साधून राज्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये e-KYC आणि रेकॉर्ड अपडेट काम वेळेत पूर्ण केलेले आहे. त्यामुळे पुणे, नाशिक, औरंगाबाद, नागपूर विभागातील सर्व जिल्ह्यातील कोकण विभाग येथे सर्व पात्र शेतकऱ्यांना 9 नोव्हेंबर रोजी सकाळपासून पैसे मिळतील, सुरुवात होईल शेतकरी मित्रांनो. 21व्या हप्त्याचे शेतकऱ्यांना कसा फायदा होणार आहे? रब्बी पिकांच्या बियाणे, खते, औषधी खरेदी करणे मदत होणार आहे शेतकरी मित्रांनो. कर्जाचा EMI देखील दिलासा होणार आहे शेतकरी मित्रांनो. बचत योजनामध्ये वाढ, कुटुंबाच्या छोट्या खर्चाची सोय, बाजारातील वाढत्या खर्चात आर्थिक आधार होणार आहे शेतकरी मित्रांनो. विशेषतः कांदा, सोयाबीन, कापूस, भात, गहू आणि भाजीपाला पिकांसाठी शेतकऱ्यांना हा हप्ता वेळेवर मिळतो, ते अत्यंत महत्त्वाचे ठरणार आहे शेतकरी मित्रांनो. 19 नोव्हेंबर हा शेतकऱ्यांना मोठा दिवस. PM किसान योजनेचा 21वा हप्ता 19 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळपासून 100% खात्यात जमा होणार आहे शेतकरी मित्रांनो. ज्यांनी e-KYC, आधार आणि बँक खाते तात्पूर्ण आहे, त्यांच्या रक्कम नक्कीच मिळेल शेतकरी मित्रांनो. 19 नोव्हेंबरला ही रक्कम शेतकऱ्यांना अधिकृत दिलासा देणार ठरणार असून रब्बी हंगामासाठी यांचे थेट फायदा मिळणार आहे शेतकरी मित्रांनो. अशाच इन्फॉर्मेशनसाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा शेतकरी मित्रांनो.